नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे महिला व युवतींना आत्मनिर्भर, स्वावलंबी आणि सशक्तीकरण करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना जे आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. कायनेटिक ग्रीन यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचं जे कोलॅबरेशन आहे त्यानिमित्ताने ही जी आपण रिक्षा बघताय, ह्या रिक्षा संदर्भात ज्या महिला ज्यांचा फॅमिलीचं वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आतमध्ये आहे अशा महिलांसाठी ही जी रिक्षा आहे ही कर्ज स्वरूपाने मिळणार आहे. ज्या परिवाराचं वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आतमध्ये आहे अशा महिलांसाठी, ज्यांचं वय 20 वर्ष ते 40 वर्षापर्यंत आहे अशा महिलांसाठी किंवा युवतींसाठी ही योजना आहे. ही जी गाडी आपण बघतोय ह्या गाडीची साधारणतः किंमत 3,73,000 रुपये आहे ऑन रोड. याच्यामध्ये तुम्हाला सबसिडी 20% मिळणार आहे. त्याचप्रमाणे 12,500 रुपये भरल्यानंतर ही रिक्षा तुमच्या दारात येणार आहे, तुम्ही ती वापरू शकणार आहे. आणि राहिलेली जी रक्कम आहे ही रक्कम तुम्हाला बँक लोन करून दिली जाईल आणि बँकचे हप्ते जे आहेत ते फेडायचे आहेत. त्या पद्धतीने आपल्याला ही रिक्षा खास महिलांसाठी देण्यात आलेली आहे. पुणे शहरामध्ये या रिक्षा किती साधारणतः 5,000 रिक्षा पुणे शहरासाठी आता अलॉट झालेल्या आहेत आणि ह्यांचं बुकिंग सुरू झालेलं आहे. साधारणतः आता 1000 एक रिक्षांचं ऑलरेडी बुकिंग कलेक्टर ऑफिसला झालेलं आहे. तुम्ही सुद्धा जर ह्या रिक्षा चालवण्यासाठी इंटरेस्टेड असाल आणि ह्या योजनेमध्ये जर बसत असाल तर तुम्ही या औंध रोडमध्ये बाळासाहेब रानवडे आणि पौर्णिमा रानवडे यांच्या ऑफिसमध्ये तुमचं नाव नोंदणी करू शकता. रिक्षा चालवण्याची ट्रेनिंग, 1 महिन्याचं ट्रेनिंग आणि त्याचप्रमाणे लायसन्ससुद्धा तुम्हाला काढून दिलं जाणार आहे. यासाठीच्या बाकीचे जे नियम आणि अटी आहेत यामध्ये काय काय लागणार आहे, तर तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमचं पॅन कार्ड लागणार आहे, तुमचं मतदार यादीतलं नाव लागणार आहे आणि वार्षिक उत्पन्न तुमच्या संपूर्ण परिवाराचं जे आहे हे 3 लाखाच्या आतमध्ये हवं. या 4-5 गोष्टी, बँक अकाउंट ते सुद्धा आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्यात की इथं अर्ज दाखल करा, कागदपत्र दाखल करा आणि ही रिक्षा तुम्हाला मिळू शकते. अत्यंत योजना महाराष्ट्र सरकारची आहे, त्यामुळे यामधचा लाभ नक्की घ्या. धन्यवाद.
महिला बाल कल्याण विभागाच्या महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे महिला युवतींना स्वावलंबी शक्ती चालना देण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तरी अख्ख्या असंख्य महिलांनी याचा लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी संग्राम पाटील, कायनेटिक ग्रीन कोऑर्डिनेटर आहे. गाडीच्या माहितीबद्दल सांगायचं झालं तर या गाडीसाठी आपल्याला 3,73,000 रुपये किंमत आहे. याच्यामध्ये सबसिडी ही 20% राज्य सरकारनं मंजूर केलेली आहे, ती आहे 74,000 रुपये 600 रुपये मंजूर होतात.
त्यानंतर ह्याची जी आपल्याला रक्कम भरायची आहे ती आहे 12,500 रुपये फक्त. त्याच्यानंतर ही गाडी आपल्याला अलॉट केली जाईल. उरलेली जी रक्कम आहे 2,71,000 रुपये, ती आपल्याला 5 वर्ष कर्जरूपाने दिली जाणार आहे. ती आपण नंतर काय असेल आपलं जो इन्कम सोर्स होईल त्याच्यात ते आपण फेडायचे आहे. आणि नियम अटी आहेत, आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर 15 वर्षाचा रहिवास अधिवास दाखला, पुन्हा 3 लाखाचे कमीत कमी उत्पन्न पूर्ण कुटुंबाचे हवे. शिक्षणाची सोय आपण ह्या योजनेअंतर्गत आणि लायसन्स काढून देण्याची सोय हे दोन्ही आपण ह्या ठेवलेले आहे.